देवघर म्हणजे केवळ देवांची मूर्ती एक कोपरा नव्हे तर त्या जागेत असतो आपल्या श्रद्धेचा भक्तीचा आणि शुद्ध भावनेचा निवास पण आपण जेव्हा रोज पूजा करतो मनापासून देवांची सेवा करतो तरीही अनेकदा जाणवतं आपल्या प्रार्थना का ऐकल्या जात नाहीत कारण नकळत आपल्या हातून घडत असतात काही अशा चुका त्या देवघराशी निगडीत असतात आणि त्या चुका आपल्या भक्तीचं फळ मिळू देत नाहीत देवांचं घर गर आपल्या घरातलं सगळ्यात पवित्र स्थान जसं आपण आपल्या बेडरूम किचन किंवा हॉल अगदी स्वच्छ आणि नीट ठेवतो तसंच की त्याहून अधिक शुद्ध आणि व्यवस्थित असायला हवं आपलं देवघर आज आपण जाणून घेणार आहोत देवघरात पाळावं याचे एकवीस अत्यंत आवश्यक नियम जे प्रत्येक भक्ताला माहीत असणं आवश्यकच नाही तर अनिवार्य आहे हे नियम फक्त पुस्तकातले नाहीत तर अनुभवातून परंपरेतून आणि शास्त्रातून आलेले आहेत जे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आपल्या प्रार्थनांना दिशा देतात आणि आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सुखशांती भरतात या व्हिडिओमध्ये दे, देवघरात कोणते नियम पाळायचे आहेत त्यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा नंबर एक देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा नंबर देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे देवघरात धूळ साचता कामा नये नंबर तीन आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये नंबर चार आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर ते आपल्याला दोष लागू शकतो म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा नंबर पाच देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड्या ठेवू नये कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो त्यामुळे आपल्याला संकटे उद्भवू शकतात नंबर सहा, आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदैवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे नंबर सात भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये नंबर आठ देवाच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात नंबर नऊ आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जी निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते तेव्हा त्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते नंबर दहा देवघरातील शाळीग्रामावर अक्षता व्हायच्या नसतात नंबर अकरा ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते नंबर बारा देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो नंबर तेरा आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र एक घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा नंबर चौदा समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही नंबर समय तीन वाती नसतात एक तर दोन वाती लावायच्या सोळा देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा देवापुढे नतमस्तक व्हायचे असते पण त्यांना शरण गेलेलं असतो नंबर सतरा आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच नंबर अठरा देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पित्रांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा नंबर एकोणीस नैवेद्याच्या पानात किंवा ताटात ता ता मीठ वाढू नये त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढू नये कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत नंबर वीस मारुती हा ब्रह्मचारी आहे त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये नंबर एकवीस कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये पण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला ला लागू पडत नाही ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्वाचे एकवीस नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो आपल्या घरात देवांचा वास असतो देव आपल्या घरात वावरत असतात त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे श्री स्वामी समर्थ